नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अतिवृष्टी पंचनामे करण्यास चिचोंडी पाटील मध्ये सुरुवात, सरपंच शरदभाऊ पवार. सप्टेंबर महिन्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे चिचोंडी पाटील गावातील खरडून व वाहून गेलेल्या शेतीचे विहिरीचे मंडळ अधिकारी, तलाठी भाऊसाहेब, कृषी सहाय्यक, सरपंच, ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत पंचनामे सुरू आहेत. यावेळी कवठाचा मळा परिसरातील शेतकरी उपस्थित होते. सर्व शेतकऱ्यांनी विहीर व खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे करून व संबंधित लागणारे पेपर तलाठी व सर्कल यांच्याकडे जमा करून शासनाने लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी व चिचोंडी पाटील येथील अतिवृष्टी अनुदानापासून वंचित असणाऱ्या साडेचारशे शेतकऱ्यांचे अनुदान शासनाने लवकरात लवकर जमा करावे अशी मागणी सरपंच शरदभाऊ पवार यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
नमस्कार. सप्टेंबर महिन्यात संपूर्ण राज्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात आणि चिचोंडी पाटील गावात मोठा मुसळधार पाऊस झाला आणि त्या अतिवृष्टीने चिचोंडी पाटील गावात अनेक उभ्या पिकांचं, शेतीचं, त्याचबरोबर विहिरींचं, भुसाऱ्यांचं आणि या ठिकाणी आपण पाहू शकता असं बंधाऱ्यांचं, या जमिनींचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. गावातीलच आठवड आणि नांदूर या शिवाराच्या जॉईंटवरती असणारे भगवान बनशी पवार, त्याचबरोबर आसाराम रामभाऊ खराडे यांच्या जमिनीचं प्रत्येकी अर्धा अर्धा एकर, तीस तीस वीस वीस गुंठे अशा प्रकारे नुकसान होऊन मोठं नुकसान झालेलं आहे. अतिशय हवालदिल झालेले ते शेतकरी आपल्या वाडवडिलांनी पिढून पार सांभाळलेल्या या जमिनीचं अक्षरशः डोळ्यासमोर इतकं मोठं नुकसान झालं. या ठिकाणी आपण बंधारा पाहू शकता. बंधाऱ्याची भिंत अतिशय कमी स्वरूपाची रुंदी असल्यामुळं या ठिकाणी साधारण शंभर फुटाचा या ठिकाणी लांबी याच्यामध्ये वाहून गेलेली आहे. इतकं मोठं नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज याचा पंचनामा करण्यासाठी चिचोंडी पाटील तलाठी भाऊसाहेब, लांडे भाऊसाहेब आणि मंडळ अधिकारी यांचं यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. हे पथक या ठिकाणी पंचनामा करत आहे. मी शासनाला या निमित्ताने विनंती करतो, आपण चिचोंडी पाटील गावासह ज्या ज्या ठिकाणी अशा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने नुकसान झालेले आहे त्याचा लवकरात लवकर पंचनामा करून पिकांचा सुद्धा तो पंचनामा करून नुकसानीचा, विहिरीचा, अशा सार्वजनिक बंधाऱ्याचा पंचनामा करून या ठिकाणी लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी विनंती आहे. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.